नमस्कार मंडळी, चला तर उन्हाळा स्पेशल आज बनवूया मखाण्याचे लाडू. खूपच चविष्ट लाडू तयार होतात. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम चविष्ट असे लाडू तयार होतात. मखाणे आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. शिवाय हे मखाणे म्हणजे एकदम थंडाव्याचा भंडार म्हटलं तरी देखील चालणार आहे. खूपच चविष्ट लाडू तयार होतात आणि गरमीमध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी खूप फायदेशीर हे लाडू आहेत. त्यामुळे या पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. हे लाडू म्हणताल तर वीस ते तीस दिवस सहज टिकतात. मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणून चांगलाच पर्याय हा लाडू तुम्ही देऊ शकता किंवा मुलं जर स्कूलला जात असतील तर छोट्या भुकेसाठी, छोट्या टिफिनसाठी अशा प्रकारचा लाडू नक्कीच बनवला जाऊ शकतो. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे एक मीडियम साईजचा पातेलं घेतलेला आहे, तेवढे भरून मी इथे मखाणे घेतलेले आहे. एक डब्बा घेतलेला आहे, तेवढा अर्धा मी ते खारीक फोडून घेतलेले आहे. दुसऱ्या डब्यामध्ये अर्धा डब्बा म्हणजे अर्ध्यापेक्षा खोबरं घेतलेलं आहे. दोन वाट्या घेतलेल्या आहेत सेम साईजच्या, दोन्ही अर्ध्या अर्ध्या इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. मखाणे इथे जास्त वापरायचे, बाकीचे ड्रायफ्रूट्स कमी प्रमाणामध्ये वापरले तरी देखील चालणार आहे किंवा ना के बराबर वापरले तरी देखील चालेल. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. छान छान असे मखाणे इथे आपल्याला कमी गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत किंवा मखाण्याचा चुरा होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मखाण्याचा रंग चेंज झालेला आहे, थोडासा ब्राउनिश रंग यायला सुरुवात झालेली आहे. मखाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आपण थोडा वेळ अजून ठेवूयात. बघू शकता अशा प्रकारे अजून हा चुरगळला गेलेला नाही, थोडासा अजून चिंबलेला आहे, त्यामुळे आपण अजून एक मिनिटभर चांगले असे परतून घेऊयात. तर बघू शकता मी तुम्हाला पुन्हा दाखवते, एकदम सहज चुरगळले जातात. बघू शकता अशाच प्रकारचे सगळे मखाणे आपण भाजून घेऊयात. तर मखाणे भाजून घेतले, घेतलेले आहेत. इथे काजू बदामचं प्रमाण कमी केलं तरी देखील चालणार आहे, कारण हे गरम असतात, त्यामुळे मी इथे कमीच वापरलेले आहेत. यातलं मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम कोरडे झाले की असे थोडेसे डाग पडायला लागले की लगेच काजू बदाम काढून घ्यायचे. तर बघू शकता काजूवरती डाग पडायला सुरुवात झाली आणि बदाम थोडेसे ब्राउनिश झालेले आहेत. आता लगेच काढून घेऊयात. या पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. मखाना खूप थंडावा देणारा पदार्थ असल्यामुळे गरमीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे लाडू नक्की बनवू शकता. मुलांना चांगलाच फायदा आहे याचा, भरपूर प्रोटीनयुक्त आहेत मखाणे. त्यानंतर काजू बदाम काढून घेतले. त्यानंतर मी लगेच खोबरं टाकून घेतलं. खोबरं देखील आपला कमी गॅसवरती ठेवून चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि हे मखाणे खूप टेस्टी लागतात. जर तुम्ही अशा प्रकारचे मखाणे लाडू बनवून ठेवले किंवा मग थोडेसे फ्राय करून जरी ठेवले ना डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तरीसुद्धा खूप दिवस टिकतात आणि चवीमुळे मुलंसुद्धा खातात, कारण.
एकदम पौष्टिक आहे, भरपूर प्रोटीन व्हिटॅमिन्स आहेत. आता खोबरं छान असं भाजून झालं ते काढून घेतलं. खारका मी थोड्याशा फोडून घेतलेल्या आहे, त्यातलं बी काढून टाकलं. स स्वच्छ अगोदर मी पुसून घेतलेले होते एका कापडाने, त्यानंतर फोडून घेतल्यात आणि नंतर बिया काढून छान अशा त्या तुकडे केलेले आहेत. आता थोडंसं अर्धा चमचा यामध्ये तूप टाकून घ्यायचं, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातात आणि मिक्सरमध्ये लवकर बारीक होतं. तर खारीक कसं मुलं खात नाहीत किंवा मग कडक असल्यामुळे मुलंसुद्धा खात नाहीत आणि मोठेसुद्धा कानकूस करतात खाण्यासाठी. त्यामुळे अशा प्रकारचे लाडू जर बनवले तर आवडीने खातील सगळेच. चला तर मग आता सगळं भाजून झालेलं आहे, थंड झालं की मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊयात. सगळ्यात अगोदर मखाणे छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक करून घ्यायची. तर आता मखाणे अशा प्रकारे बारीक करून घेतले, बघू शकता. सगळे मखाणे मी याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. त्यानंतर काजू बदाम देखील मी यामध्ये टाकून घेणार आहेत. त्यानंतर लगेच खोबरंसुद्धा आपण यामध्येच बारीक करून घेऊयात. तर आता काजू बदाम आणि खोबऱ्याची सुद्धा मी ते बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्येच आपण टाकून घेणार आहोत मखाण्याच्या पावडरमध्ये. तर आता बघू शकता काजू आणि बदाममध्ये खूप तेल असतं, तसंच नारळ नारळ किंवा खोबऱ्यामध्ये सुद्धा तेल असतं. बघू शकता किती तेलकट असं झालेला आहे हा पदार्थ. नॅचरल तेल आहे, त्यामुळे हे लाडू खूप चविष्ट असे तयार होतात. या पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. उन्हाळा स्पेशल एकदम मस्त चवीचे लाडू मुलांना नक्की खाऊ घाला. चला तर मग काजू बदाम सगळं बारीक करून झालेलं आहे, खोबरं देखील बारीक केलं. त्यानंतर आपले खारीकसुद्धा आपण यामध्ये बारीक करून घेऊयात. तूप टाकल्यामुळे छान असे खरपूस भाजले जातात आणि लवकर पावडर होते. बघू शकता ते सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खारीक ऑलरेडी गोड असल्यामुळे आपण यामध्ये गुळाचं प्रमाण एकदम कमी टाकणार आहोत. तर या आता एका मोठ्या बाउलमध्ये मी ओतून घेणार आहे. आता सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपला तुपाचा देखील वापर करायचा आहे. चला तर एक वाटी भरून इथे मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. अगोदर आपण यामध्ये खारीक घातलेली असल्यामुळे खारीक खूपच गोड असते, काळी खारीक खूप गोड असते, त्यामुळे गुळाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु साखर अजिबात घालायची नाही, त्यामुळे पौष्टिकपणा कमी होतो. गुळामुळे चव देखील छान येते. तर इथे गूळ टाकून घेतला, थोडासा जर राहिला असेल गुळामध्ये खडे तर ते सुद्धा फोडून घ्यायचे आहेत गुळाचेच. त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही हातावरती घेऊन क्रश करायचं, म्हणजे सगळं मिश्रण एकमेकांना लागेल आणि छान असे चवीचे लाडू तयार होतील. गुळाचं थोडासा खडे वगैरे राहिले असेल, गूळ थोडासा मोठा राहिला असेल तो सुद्धा फोडून घ्यायचा किंवा मग तुम्ही नंतर किसणीवरती किसून सुद्धा टाकू शकता. तर आता सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. आपण इथे आता तूप टाकणार आहोत. तर या पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे, एकदम पौष्टिक हे लाडू बनतात. काजू बदामचं प्रमाण इथे कमी केलं तरी देखील चालणार आहेत, कारण ते थोडं ते गरम असतं, त्यामुळे मी ते कमीच प्रमाणात काजू बदाम घातलेले आहेत. मखाणे भरपूर घालायचे, त्यामुळे शरीरातील उष्णता ही कमी होते. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा एक लाडू खाऊ शकता, त्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते आणि रक्तवाढ होण्यासुद्धा मदत होते, कारण आपण यामध्ये खारीक घातलेली आहे. तर इथे अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे, याला वितळून पूर्णपणे ही अर्धी वाटी तयार होईल. तर आता थोडंसं कोमट करून घेतलं. बघू शकता सगळं तूप आपण यामध्ये घालायचं. तुपामुळे लाडवांची चव ही दुप्पट होते. तूप वापरताना इथे साजूक तूपच वापरायचं आहे. अगोदर थोडंसं तूप टाकून घ्यायचं, बऱ्यापैकी तूप टाकून घेतलं. थोडंसं मी तूप नंतर ठेवणार आहे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर. तर किती सोपे आहे ना हे लाडू बनव बनवणं. चला तर मग साजूक तूप मस्त टाकून घेतलं. आता पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. गरम तूप आहे त्यामुळे अगोदर चमच्याच्या सहाय्याने आपण याला मिक्स करूयात. नंतर हातावरती घेऊन छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळं तूप यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुपाचं प्रमाण जर कमी असेल तर लाडू व्यवस्थित बांधता येणार नाही, त्यामुळे प्रमाणामध्ये तूप टाकून घ्यायचं. तरीही मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा किंवा दुधाचा शिपका यावरती मारू शकता. दुधामुळे सुद्धा पंधरा दिवस हे लाडू टिकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर खूप दिवस टिकतात. नसेल दूध टाकायचं तर गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, त्यामुळे सुद्धा लाडू छान असे बांधले जातील. तर इथे मी प्रमाणामध्ये तूप टाकलेलं आहे, त्यामुळे मला अजिबात यावरती पाणी किंवा दुधाचा शिपका मारण्याची गरज पडलेली नाही. जर तुमचं मिश्रण खूपच कोरडं झालं असेल तर नक्कीच यामध्ये तुम्ही थोडंसं कोमट करून पाणी टाकू शकता किंवा मग थोडंसं गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा यावरती टाकू शकता. तर बघू शकता मिश्रण एकदम तुपामुळे एकदम मस्त झालेलं आहे. चला तर आता लगेच लाडू बांधून घेऊयात. तर बघू शकता इथे आता मस्त मिश्रण आपलं ओलचट झालेलं आहे. गूळ आणि तुपाचं प्रमाण योग्य असेल तर लाडूसुद्धा छान होतात. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला होता, अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं. गरम तुपामुळे इथे गूळ छान असा वितळला गेलेला आहे आणि त्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. जर तुमचं मिश्रण खूपच कोरडं असेल तर नक्कीच तुम्ही पाण्यामध्ये थोडासा गूळ टाकून थोडंसं असं पाक टाईप करून यामध्ये टाकून मग लाडू बनवा. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. बघू शकता लाडू सहज वळला गेलेला, कारण तूप हे कोमट टाकलेलं होतं, म्हणजे गरम तूप होतं, त्यामुळे लाडू सहज वळला गेलेला आहे. सगळे लाडू याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर किती मस्त आकार आलेला आहे लाडूला, अजिबात हा लाडू तुटलेला नाही मध्ये, कारण व्यवस्थित असा आलेला आहे. खूपच मस्त आणि चविष्ट हे लाडू बनतात, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. शरीराला उष्णता कमी करून छान असा थंडावा देणारा हा पदार्थ म्हणजेच हे पौष्टिक लाडू. मुलंही आवडीने खातील, मोठ्यांनाही चांगलाच फायदा आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. बघू शकता दुसराही लाडू एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. चला तर मग सगळे लाडू याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात.
रंगसुद्धा खूपच मस्त आलेला आहे लाडवांचा. खूप चविष्ट हे लाडू तयार झालेले आहे. सगळे लाडू याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता किती मस्त सुरेख हे लाडू दिसत आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीचे या उन्हाळ्यामध्ये हे लाडू नक्की बनवून बघा. सगळे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला एक लाडू मी फोडून देखील दाखवते. खूपच मस्त असे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे. एक लाडू तोडून दाखवते. तर बघू शकता किती मस्त असा लाडू तयार झालेला आहे. एकदम पौष्टिक, चवदार, चविष्ट हा लाडू आहे. त्यामुळे या पद्धतीचा लाडू नक्की बनवून बघा. तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा हा मऊसूत लाडू आहे. एका लाडूऐवजी तुम्ही दोन लाडू नक्कीच खाऊ शकता, इतका चविष्ट झालेला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.